नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ होणार. टोमॅटो बाजारभाव नारायणगाव असेल, टोमॅटो बाजार मंचर असेल, टोमॅटो बाजार जुन्नर असेल, टोमॅटो बाजार संगमनेर असेल, टोमॅटो बाजार अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, सर्व ठिकाणी टोमॅटो बाजारामध्ये मोठी तेजी आलेली आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं, जुन्नर, नारायणगाव, पुणे या ठिकाणी 100 रुपये किलोने टोमॅटो बाजारभाव गेले आहे. 10,000 रुपये प्रति क्विंटल कॅरेटप्रमाणे जर बघितलं तर 1600 ते 1800 रुपयापर्यंत कॅरेट गेलेलं आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारावर तडकणार आहे. टोमॅटो बाजारावर नाशिक असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, पुणे टोमॅटो बाजारावर असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, या महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये 70, 80, 90 रुपये प्रति किलोप्रमाणे टोमॅटो बाजारभाव जाणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे टोमॅटो बाजारामध्ये आता वाढ दिसून यायला सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती आणि करपामुळे मोठ्या प्रमाणात टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. परंतु आता जे राहिलेले टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे यांना मोठ्या प्रमाणात पैसा मिळायला आता सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांचं अर्थकारण बदलणार आहे. टोमॅटो बाजारभाव आपण जर समोरच्या स्क्रीनवरती बघत असाल, कोल्हापूर 35 रुपयाच्या घरात बाजारभाव, अहिल्यानगर 48 रुपये, सातारा 40 रुपये, पुणे 50 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. नागपूर 60 रुपये, पनवेल 80 रुपये, मंगळवेढा 47 ते 50 रुपयापर्यंतचा बाजारभाव. सरासरी पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या 40 ते 60 रुपये प्रति किलोप्रमाणे दर मिळायला सुरुवात झाली. येत्या काही दिवसामध्ये हा दर आता पुन्हा वाढणार आहे आणि महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारभाव पुन्हा एकदा विक्रमी बाजारभावाकडे वाटचाल होणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये टोमॅटोचं गणित कसं असणार आहे, टोमॅटोचं अर्थकारण कसं परिणाम आहे, शेतकऱ्यासाठी अत्यंत जिव्हाळ्याचा विषय म्हणजे टोमॅटो उत्पादक शेतकरी. टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचा पूर्ण सीझन आता थोडासा फेल गेलेला होता, परंतु जे राहिलेले शेतकरी आहे, ज्यांचा दुसरी लागवड आहे, त्यांना टोमॅटोचा चांगला बाजारभाव मिळणार आहे. सरासरी दर जो 20 ते 30 रुपये होता, आता 40 ते 60 रुपयाकडे टोमॅटो बाजारभाव वळलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि बाजारभाव तेजीत यायला सुरुवात झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये व्यापारी वर्ग आणि शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. कारण का गेल्या काही दिवसापासून जो स्थिरावलेला बाजारभाव होता आता वाढलेला आहे. टोमॅटोचा आता पैसा शेतकऱ्यांना मिळणार आहे, अर्थकारण फिरणार आहे, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु जर ॲव्हरेजचा विचार केला तर या सीझनला टोमॅटोला कमी ॲव्हरेज मिळत असतं. पहिली गोष्ट म्हणजे थंडीचा पिरियड आहे, दुसरी गोष्ट म्हणजे अतिवृष्टीनंतर प्लॉटमध्ये बराच मोठा झटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. अशा परिस्थितीत आता टोमॅटो बाजारभाव किती आणखी वाढणार हे बघणं गरजेचं आहे. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. सप्टेंबरमध्ये सुद्धा ज्या लागवडी होता त्यांच्यावरती हा परिणाम झालेला होता. अशा परिस्थितीत राहिलेल्या शेतकऱ्यांना किती बाजारभाव मिळणार हे बघणं गरजेचं आहे. सरासरी टोमॅटोचा दर जर बघितला तो गेल्या काही दिवसापासून स्थिरावलेला होता, यात आता वाढ झाली आहे. महत्त्वाचे मार्केट पनवेल मार्केटमध्ये 70, 80, 90 रुपयापर्यंत बाजारभाव गेला आहे. जुन्नर, नारायणगाव, मंचर या ठिकाणी 90, 100 पर्यंत बाजारभाव गेला आहे. नागपूरमध्ये 50 ते 60, 65 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव गेला आहे. बाजारभाव वाढीची आपण जर कारणे बघितली तर हे तीन कारणं अतिशय महत्त्वाची कारणं सांगता येतील. पहिलं कारण म्हणजे आवक घटलेली आहे, दुसरं कारण म्हणजे लागवड कमी, परराज्यामध्ये चांगली मागणी आणि चौथं कारण अतिवृष्टी. सोलापूर टोमॅटो बाजारभाव असेल, नाशिक टोमॅटो बाजारभाव असेल, पुणे टोमॅटो बाजारभाव असेल, नागपूर बीड टोमॅटो बाजारभाव आहे, या सर्व ठिकाणी हे चार कारणं लागू होत आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये अतिवृष्टी असेल, बीड असेल, इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा अतिवृष्टीचा फटका बसायला सुरुवात झाली. लागवडी कमी झालेल्या आहे, परिणामी सर्व पिकांचे बाजारभाव आता थोड्या प्रमाणात तेजी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी एका क्लिकच्या माध्यमातून चॅनलवरती बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. शेतकरी मित्रांसाठी आपण रोजच्या रोज टोमॅटोचे मार्केट रेट टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा. आपल्या शेतामध्ये अजूनही किती टोमॅटो शिल्लक आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.